नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्याची कंडिशन बघता दुग्ध व्यवसाय करणे फार नुकसानकारक ठरत आहे. पण सध्या जरी दुग्ध व्यवसायाला चांगले दिवस नसले तरी आपण या काळामध्ये या व्यवसायामध्ये टिकून राहणे खूप गरजेचे आहे. भले आपला फायदा कमी होत असेल किंवा फायदा होत नसेल किंवा थोडाफार नुकसान होत असेल, पण टिकून राहणे फायद्याचे ठरते. त्याचबरोबर दुधाला दर जरी कमी असला तरी ज्याच्याकडे चांगल्या ब्रीडच्या गायी आहेत तो पशुपालक इतरांपेक्षा कधी पण फायद्यात राहत असतो. त्यामुळे चांगले इम्पोर्टेड सेमेन आपल्या गाईला भरवून त्यापासून तयार होणाऱ्या कालवडी सांभाळून आपला गोठा आपण वाढवला पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये WWS कंपनीच्या Chilton या बुलची, Chilton जो बुल आहे याच्या सेमेनची म्हणजे Chilton या बुलची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. मित्रांनो, हा जो Chilton बुल आहे तो WWS कंपनीच्या टॉपचा बुल आहे. या बुलचा जन्म हा ऑक्टोबर 2017मध्ये झालेला आहे आणि हा एकदम डॉटर प्रूवन बुल आहे. याच्यापासून होणाऱ्या कालवडीने 12,754 किलो दूध दिलेले रेकॉर्ड आहे. त्याचबरोबर त्याने जे दूध दिलं आहे त्या दुधाला फॅटसुद्धा 40 एवढा लागलेला आहे, म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीचा हे रेकॉर्ड आहे. आता याच्या वंशावळीचा जर विचार केला तर तीसुद्धा खूप चांगली आहे. हा Chilton bull Robson super shot आणि मोनार्च यांच्या ब्लडलाईनमधून आलेला बुल आहे. याचा जो वडील आहे तो बॉन्ज अल्ट्रा रॉब्सन ET हा आहे आणि या बुलची आई ही नो फाला हायड्रेड ही आहे. मित्रांनो, या गायीने 365 दिवसामध्ये जवळजवळ 14,175 किलो दूध दिलेले रेकॉर्ड आहे. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या गाईला आपण ज्यावेळेस सिमेन भरतो त्यावेळेस त्या सेमेनचा TPI बघणे खूप आवश्यक असते. आता TPI म्हणजे टोटल प्रोडक्टिव्ह इंडेक्स, हा जेवढा जास्त असेल तेवढा तो बुल चांगला असतो. या Chilton बुलचा TPIसुद्धा खूपच चांगला आहे. तो जवळजवळ 2600 म्हणजे 593 म्हणजे 2600च्या आसपास आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे चांगला TPI असणे महत्त्वाचे आहे त्याचप्रमाणे फर्टिलिटी रेटसुद्धा चांगला असणे महत्त्वाचे असते आणि या Chilton बुलचा ओव्हरऑल फर्टिलिटी रेट खूपच चांगला आहे. ओव्हरऑल म्हणजे या बुलचा डॉटर फर्टिलिटी रेट हा 2.5 एवढा आहे, म्हणजे खूपच चांगला आहे. त्याचबरोबर DPR म्हणजे डॉटर प्रेग्नन्सी रेट हा सुद्धा 2.1 एवढा म्हणजे चांगलाच आहे. तसेच या बुलचा SCR म्हणजे हिपर कन्सप्शन रेट 3.2 एवढा आहे, म्हणजे चांगलाच आहे. तर मित्रांनो, या Chilton बुलचा CCR म्हणजे काऊ कन्सप्शन रेटसुद्धा 3.0 एवढा आहे. या सर्व रेकॉर्डवरून तुमच्या लक्षात आलेच असेल की या बुलचा fertility data, overall fertility data हा खूपच जबरदस्त आहे. मित्रांनो, या Chilton बुलचा इतर डाटा जसा चांगला आहे तसाच प्रोडक्टिव्ह लाईफसुद्धा त्याचा चांगली आहे. म्हणजे याच्यापासून होणाऱ्या ज्या कालवडी आहेत त्या विल्यानंतर खूप जास्त दिवस कंटिन्यू दूध देतात. आणि आपल्याकडे मास्टायटिसची समस्या जर असेल तर अशा गायीसाठी या सेमेनचा वापर केला तर फायद्याच होतो आपलं, कारण या बुलचा सोमॅटिक सेल स्कोअर हा 2.89 एवढा आहे, म्हणजे 3पेक्षा कमी आहे. ज्या बुलचा SCS म्हणजे सोमॅटिक सेल स्कोअर 3पेक्षा कमी असतो त्या बुलच्या कालवडींना मास्टायटिस खूपच कमी प्रमाणात होत असतो. ही गोष्टसुद्धा आपण आपल्या गाईला सेमेन भरवत असताना बघणे आवश्यक असते. मित्रांनो, या बुलचा सर्व बाजूने रेकॉर्ड, जे सर्व बाजूचे जे रेकॉर्ड आहे ते एकदम चांगले आहे. विशेष म्हणजे या किटोसिस हा आजार या बुलच्या कालवडीनं कमी प्रमाणात होतो. गर्भाशयाचा आजार म्हणजे मेट्रायटिससुद्धा खूप कमी प्रमाणात होतो. मास्टायटिस तर मी सांगितलंच आहे याच्या आधी. या सर्व गोष्टी चांगल्या असल्यामुळे हा Chilton बुल WWS या कंपनीचा टॉपचा बुल मानला जातो. मित्रांनो, महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपल्याला बघायच्या आहेत त्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.